माझा एक रॅप आहे लोकशाही म्हणून. आपला देश हा कशा पद्धतीनं हळूहळू हुकुमशाहीकडे वळत आहे या गाण्यात मी हे सर्व मांडलेलं आहे. तर तुम्ही तयार आहे का सर्व ऐकायला? थोडासा टाळ्यांच्या गजरात असं. अरे लोकशाही हा काय की लोकशाही, हा अलती भलती नहीं तो यहाँ पे चलती है हुकुमशाही. लोकशाही अच्छे अच्छे अचल कड़क में मेरा जय भीम, मेरे शब्दों से सब भयभीत. उटक पटक पटक में दे उस नगर वाला जय भीम. अबद हूँ मेरी गली का बुलावा आया दिल्ली का, उस गली से इस गर्द में भड़काने आया रैप मेरा बंदा मैं झोपड़पट्टी का, झोपड़पट्टी का भेदभाव चलता देश में मेरे जाति का उच्च नीच का. होश में जरा रह के देखो बस्तर है सुलूक सा. सुन के रैप बोले मुझको रैप तेरा झूठी है, न चलता जातिवाद वाला भूत ये मेरे शहर में. जाति के नाम पे तुम फायदा उठाते बोले पिछड़ा दलित बोले कि तुम हलचल मचाते बोले काम धंधा कुछ नहीं तो बवाल मचाते. हम भी हंस के बोला बेटा बात तेरी सही है, पर जुल्म जहाँ पे हो रहा उसको रोकना भी सही है. कान खोल आंखें फाड़, जुल्म का पे नहीं है, जला के संविधान बोले जातिवाद नहीं है, जातिवाद नहीं है बोले जातिवाद नहीं. अरे संविधान जला डाला, हाँ देश में सबके सामने एक वर्ग ही खड़ा है, क्यों खिलाफ उसके साथ में बाकी सब क्यों चुप है? क्या जाति वाला भेद है? भारत का संविधान जला के जनता क्यों ये चुप है? अरे बोलता तो शहर में ना चलता जातिवाद, फिर मंदिर और मस्जिद में चल रहा क्यों वाद? सवाल पूछने पर ये नक्सलवादी बोलते, मंग असल मुसलमान तो तर आतंकवादी म्हणते. अर्बन नक्षल नक्षलवादी धर्म विरोधी देशद्रोही हा फंडा हा डंडा हा घंटा यांचा बरा आहे, देऊन सर्टिफिकेट म्हणते देशाच्या खिलाफ आहे, म्हणते तर असे यांच्या बापाचा देश आहे. कमजोर आईले मारते मग का घंट्याचा राज आहे? चालते सारा जातीवाद वाटते तुला मजाक आहे. लय खतरनाक बाबू लय खतरनाक आहे, लय खतरनाक बाबू लय खतरनाक. चालते वरतून नेम मग खालतून गेम, मग दंगे मग पंगे मग होते फसवे धंदे, मग अलती फलती केस मध्ये पुट्टे फालतू फसते, मग राहिलं शिक्षण पाणी मग कोर्टात घासते. चल लोकशाही नाही गेले हुकुमशाही म्हणते, चाललं लोकशाही. अरे संघाच्या घरात मग सापडते शस्त्र, मग धर्मराष्ट्र पाहिजे म्हणते खरे देशभक्त, पण संविधान म्हणते देश माझा धर्मनिरपेक्ष, मग डायरेक्टच म्हणते नाही नाही देशभक्त. मग विचारतो मी प्रश्न, हा विचारतो मी प्रश्न, मग पहा कसे मिळून तुम्हाला झुंडानं मारते, भक्त कसे मिळून तुम्हाला दबावात आणते. एवढंच नाही तर बाबू संपूर्णच टाकते, बाबू संपूर्णच टाकते. पैशाचे नाही दलाल देवाचे हाय, हा अल्लाचे हाय, महापुरुषाचे हाय, धर्माचे, देशाचे, जातीचे, पंथाचे, कुटुंबाच्या, समाजाच्या, विचाराचे हाय, हम मिळून सर्व गुलामीतून अटकलेले हाय. हे लोकशाही नाही, हे तर हुकुमशाही आहे. चल लोकशाही. धन्यवाद, धन्यवाद.